हाय गाईज, आज नागपंचमी आहे. आमच्या मोठ्यांकडे ना म्हणजे नागपंचमी असतेच. मी आता म्हणजे आंघोळ करून
No, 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 no.
उठून आंघोळ करून आ- आलेली आहे.
आवाज जरा मोठा कर.
कपडे घातलेले आहेत मी आणि मम्मा तिथं लादी पुसते. आणि आणि आता मी स्कूलला पण जाणार आहे. मग आता नागपंचमीचं मी नाही दाखवणार तर माझी मम्मा दाखवेल. Okay, bye.
Good morning. तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओची सुरुवात रुहीने केली आहे. तर आज मोठ्यांच्या ते नागपंचमीची पूजा असते. दरवर्षी आम्ही सगळे त्यांच्याकडे जेवायला जातो नागपंचमीच्या दिवशी पूजेला. तर आज माझा उपवास आहे समजा, मी तर नाही जेवणार आहे. तर ठीक आहे, बघूया, मी दाखवते पूजा कशी काय होते ते.
Mummy, mobile mobile. नाना आया, मला मला खूप बोरिंग होतंय इथं. मम्मी त्याच्या बघ, इथं बघ जरा. फोटो काढली रांगोळी रांगोळी जवळ येऊ का मम्मा? येऊ जवळ करू. अरे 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 काय mummy mummy four four three two three म्हणजे आता हलतोय माझ्याकडनं. मम्मी, बस करू का?
आई काय करते बघ. कितीलाच होते दीड तेवढाच आहे.
कशाला ग?
थोडा उंच झाला असता. कॅमेरा मी आता बघितला.
काय
परीक्षा पण आहे ना, परीक्षा नसती तर ठीक होता.
नाही, काय हार्ट आहे का बीटीएस? हार्ट आहे.
बरोबर
असं वाला.
घ्या ना पाणी.
भांडा घ्या तुम्ही.
चांगलं काही नाही.
ही रडते रडते, ही रडकी.
मस्त. हा, थांब, दिवा का पेटून दे ना दिवा बाजूला.
खरंच छान. हा.
कुठं या भीमारा चालू?
जिओ मॅक्सीचा मोबाईल
कसं करायला?
हलवा.
या.
लाया लाया घे बाय, लाया लाया घ्यायचं काय
कापूर कुठे होता रे?
विचार.
याच्याने मी
भेटेल चालू म्हणून सांग.
पेपर तिच्यात सोडून तिला.
सगळं ठेवत्या गोंधळी ठेवू दे त्या.
हम्म.
निकिता फोटो करतो बघ.
त्या पण शालेशी आलेले ना अजून दिव्याचा
गरम मग आपले
बरोबर, तिचा सगळा फोटो करतो ती बरोबर.
जाम गरम होतो.
बघा भेट ना आपण कवा देव कुंडले नागपंचमी
दिवसा येते शालेशला.
जा दी मम्मीचे रंग पाया पडून
कुंडले.
दुर्वा पण शालेन गेले आता.
जा दीदीचे रंग मम्मी मम्मीचे जा.
कापूर बघ, तो पण कापूर.
तेव्हा कापूर पेटीवर आज होता काहीतरी ड्रॉइंग.
रिसनचा स्क्रीनशॉट दे.
आईस नाही आली आता मध्ये. आता थैल्या
नाही आपण गेली.
या.
आता चैल्या ना मग ना तिथं या गेले केली ना या कारून दिल्या ना आपण.
ये आहे अजून. विनय बँकेचा खाता खोलायला.
पाया चला आता आपण बाप्पा करायला.
पाय
पाया खायचा का?
हा घे.
रिक्षा नेलो मग रिक्षावाल्याला फोन केला.
हा त्याने आणलं. पप्पा कर, अरे पप्पा कर लवकर.
बाप्पा कर ना, बाप्पा कर.
सरदारले ना मग नाही. लाबाला दुपारी सकाळी पाऊस आता वाटतं रथ जा हो जा
आतच लाव, आतच लाव, आतच लाव, आतच.
हो गेला आता, तिला सोडून आलाय.
आमचं पाच मिनिटं झाले.
शिव जा पाया पड,
चल इकडं पाया कशी पडते घरात.
जा बाप्पा कर जा.
बाप्पा कर ना.
बघू आम्हाला दाखव तू कशी बाप्पा करते.
आपल्याला भाऊस पहिले सगळ्यांना.
चालेल ना तू चालेल
चालतंय.
आई
ना. या मोर नाही सर्दी आहे ना सर्दी झाली.
तेव्हा तिथं पण आहे बघ टाकले या.
ते दूध आहे.
येते का पहिले आमचा पक्ष टाकली टाकल्या.
हम्म. हे बघ, हे बघ असं
ते नाग लागतो
हो जाऊ ना की नऊचे अकरा नऊ वाजता नाही ते.
काय शिकवतो का शाळेत? शाळेत काय शिकवतो?
काम करताना ग मग दिसलं पाहिजे आणि काम करताना जावं अशी.
काम करताना
मेनू काय काय? ही डाल,
मेनू आहे डाळ आहे, मटकीची भाजी आहे, भेंड्याची भाजी आहे,
अजून खीर,
खीर आहे,
पापड तलतान आणि भजी रेडी होतील.
पापड तळतात आणि भजी रेडी होतील आता, ते चालू आहे.
भात विसरलं नाही गेले ते.
हा भात पण आहे, भात पण आहे.
पण खाली
भात खाली आहे का? हे भात पण आहे.
कोण आहे सिया?
ऍपल कुठे?
कोण आहे इथे? दाखव मला.
ए फॉर ऍपल कुठे?
Apple.
B for, C for, D for, E for.
यो ई ई इथं इथं.
<laughs>
हत्ती ना. तू मराठीमध्ये तरी बोल.
हो ना, बोलली ना ग.
F for.
F four काय?
आईस्क्रीम नंतर, पहिले यो.
F F.
Ice cream नंतर येतो तू. काय आहे यो? काय आहे? तू खात ना यो?
हा, व्हेरी गुड.
आणि जी फॉर?
हिंदी, मराठी, इंग्लिश सब.
सगला.
कॉकटेल आहे.
होय, सगला राहू दे, सगला येतो चल.
हा कोण आहे? हा कोण आहे?
यो कोण आहे ग? दादा आहे. दादाचं नाव काय?
रीत दादा.
रीत दादा आहे. अरे बाप.
आणि मग ही कोण आहे ही?
ही हा, ती कोण आहे ग?
सिया.
हा, अरे वा वा, ती आहे का?
अजून पुरं पुरं.
बरेच वर्षाचे कोणतरी पुरावले बोलणार
हो.
काय तुला माहित, मला मी शाळेतच नाही गेले.
बोलतच नाही. ती का काकूला कायच नाही. तू सांग आम्हाला काय काय.
तू सांग ना आम्हाला, हे काय आहे? हे काय काय?
कबूतर.
कबूतर.
रे.
त्याला कबूतर बोलतात. मग याला काय बोलतात?
हे काय बोलतात?
काय बोलतात अजून नाही, याला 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 काय बोलतात?
पिकॉक.
याला काय बोलतात? काय बोलतात?
कावळा.
कावळा बोलतात याला.
त्याला कावला, तो पण कावला.
यो कावला इथे जेला.
तो कावळा.
यो कावला.
तो कावळा.
यो तू खात ना या काय?
फिश.
तू खात ना या? खात अजून?
अजून तो काय?
काय आहे तो? काय? वाघ तो.
वाघ.
वाघ कसा तो?
वाघ नाही तो.
वाघ यो यो सिंह ना?
शेर.
हा मग.
जेव दुरू.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा,
आज जोरात
इकडे बघा.
ब्लॉग चालले का?
हात मारते ना रे.
रीतची पूजा चालली आहे.
आता ठेव खाली ताट.
बस बस, ठेव आता खाली.
आता हार घाल आता. पॉज करता.
सारखी बस.
इथं ठेवा.
अरे वा, अरे कुकू.
हा, टिकली लाव.
आता डोकं टेक. टिकलीला, टिकलीला आता बस.
हा, बस मांडी घाल.
त्याला त्याला मजा वाटतं, त्याला आरतीचीच मजा, दुसरं काही नाही. ये.
आता डोकं टेक, डोकं टेक. तू सांगा ना.
डोकं टेक आता खाली.
डोकं टेक खाली.
आपण नाही.
मागाशी मस्त डोकं वसुधा, परत नमस्ते कर.
रीत कर.
नमस्ते कर. तेव्हा असं कर. रीत, नमस्ते.
ह्यो माझा खाऊ आणि बाकी सगळी जण इथे जेवत आहेत.